असलेल्या या अंतर्गत होत असलेल्या मापदा संस्थेने हा कृषी पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या तालुक्याचे धडाडीचे लोकप्रिय आमदार मान्य किरणजी लहामटे साहेब, तसेच इथे उपस्थित असलेले ज्यांनी आपल्याला ते सुंदर मार्गदर्शन केलं असे मान्य माजी खासदार मान्य श्रीयुत भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, तसेच आपल्या मापदा संस्थेचे अध्यक्ष आणि आमचे मित्र ते मुक्ताई तालुक्यातले आणि त्यांचं गाव जे आंतरवेली त्या गावालासुद्धा मी अनेकदा गेलो आहे, असे विनोदजी तराळ साहेब, आदरणीय मधुभाऊ नवले, या ठिकाणी उपस्थित असलेल्या पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे ज्यांना आपण इथे सन्मानित केलेलं आहे असे आपले मान्य एक मोठे उद्योजक मान्य श्रीयुत साहेबरावजी नवले, तसेच ज्यांनी माननीय श्रीयुत वीरेंद्रजी थोरात, तसेच श्रीयुत बोरोले साहेबांच्या सौभाग्यवती सौ गिरिजाताई, विवेक शेठ कासार, महेशराव नवले, महेशचंद्र शेठ धुमाळ, शिवाजीराव शेटे, श्रीमती ताराबाई पवार, सुशांतजी आरोटे, आपले या संघटनेचे अध्यक्ष मान्य सुनील नवले आणि उपाध्यक्ष सुनील गीते, संगमनेरचे अध्यक्ष आमचे मित्र संतोषजी तक्ते, स्वप्नील बाहेती, आरिफभाई तांबोळी, खूप मान्यवर इथे आहे. सावर आणि या कृषी प्रदर्शनाचे जे प्रमुख आहेत श्री सागर वाकचौरे, अक्षय पोखरकर, पंकज झोळेकर, मच्छिंद्र भोर, संतोष लांडगे, किरण शेळके आणि सर्वच उपस्थित मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे आणि सर्वांनाच आता खऱ्या अर्थाने लवकरच हा कार्यक्रम संपावा असं वाटतं, तेव्हा मी अधिक बोलणार नाही आहे. परंतु निश्चितच आपला हा आपण जेव्हा शेती कृषीचा विचार करतो त्यावेळेस आपण कृषीप्रधान देश आपण म्हणतो, परंतु वस्तुस्थिती जर अर्थशास्त्राच्या दृष्टीने जर पाहिलं आपण तर भारत हा काय आता कृषीप्रधान देश राहिलेला नाही. म्हणजे उदाहरणार्थ 1990-91 साली आपल्या देशाचं GDP जे काय आपलं एकंदरीत उत्पन्न आहे, ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट, त्यामध्ये 35% हिस्सा हा कृषी क्षेत्राचा होता. आणि आज जर आपण पाहिलं तर आज आपला GDPचा भारताचा फक्त 15%, म्हणजे फक्त 15% उत्पन्न आपलं शेतीतून येतं. परंतु शेतीवर अवलंबून असलेली लोकसंख्या किती आहे, ती सुमारे आजही 50 ते 55% आहे. ती झपाट्याने कमी होत चालली. आता ती गोष्ट माझ्या मते चांगलीच आहे, कारण शेवटी जास्तीचा बोजा आपण कृषी क्षेत्रावर टाकलेला आहे. कारण याचं अनालिसिस हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली तो एक लेख लिहिला होता, ते प्रबंध लिहिला होता, त्यात त्यांनी म्हटलं होतं की इथे अत्यंत अल्पभूधारक शेतकरी आहे. आता हे 35 साली ते अल्पभूधारक म्हणत होते, त्यानंतर आता 2023मध्ये 24मध्ये आपण आहोत, त्याच्यानंतर किती वाटण्या झाल्या आणि किती लोकसंख्या वाढली आणि त्याच्यामुळे आता त्या क्षेत्रधारण जे आपण करतो ते तर अति अल्प होत चाललेलं आहे. आता गुंठ्यावर आलेलं आहे, काही दिवसांनी स्क्वेअर फूटवर नाही आलं म्हणजे मिळवलं. अर्थात हे सर्व गोष्टी आपण अभ्यास करत असताना खूप प्रश्न आहेत शेतीचे, खूप बिकट विषय आहे. सर्वांनी सांगितलं, मधुभाऊंनी पण खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की परदेशामध्ये खूप कमी टक्के लोक त्यावर अवलंबून असतात आणि परदेशामध्ये शेतकऱ्यांना मदतही खूप केली जाते. आपले जी शासकीय धोरणं आहेत तीसुद्धा काही कृषीला पूरक नाही आहेत मित्रांनो. शेतकऱ्यांना सरकारला वाटतं की सर्व लोकांना फुकट मिळालं पाहिजे, कांदे फुकट मिळाले पाहिजे, स्वस्त मिळाले पाहिजे, तांदूळ स्वस्त मिळाला पाहिजे, गहू स्वस्त मिळाला पाहिजे. त्यामुळे वारंवार म्हणजे शेतकऱ्याला सबसिडी शेतकऱ्यावर टॅक्स नाही असं जसं सांगितलं वाकचौरे साहेब आपण, पण शेतकऱ्याच्या मागच्या खिशातून एवढे पैसे काढून घेतले जातात, त्याच्यावर छळ केला जातो. पूर्वी लेवी होती, आता तुम्ही एखादी गोष्टीचे भाव वाढले, गहू निर्यात बंदी करा, निर्यातीचं मूल्य वाढवा. आणि म्हणून सरकारी धोरणं हे निश्चितच हे शेतकऱ्याला काही अनुकूल नाही आहेत. कारण खरं म्हणजे शेतकऱ्याच्या इथे सांगितलं, शेतकरी संघटनेचे नेते आहेत आरोटी त्यांनी, आणि ते खरं आहे की तुम्ही जशी महागाई वाढते तसं तसं शेतकऱ्याच्या उत्पादनाचाही माल वाढला पाहिजे ना, भाग वाढला पाहिजे. परंतु आता एक काळ होता की आपल्याकडे अन्नधान्याची खूपच टंचाई होती, आता तशी अवस्था राहिलेली नाही आहे. आता आपण जगाला अन्नधान्य पुरवतो आहे. अशा वेळेस त्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या कारण परदेशामध्ये कसं नियोजन असतं मित्रांनो, तिथे असं धोरण असतं की देशांतर्गत गोष्टी खूप महाग असतात आणि जेव्हा त्या परदेशी पाठवल्या जातात, निर्यात करतात, तेव्हा त्या स्वस्त दरात विकल्या जातात. तेव्हा आपलं दूध असेल किंवा आपलं कुठलाही पदार्थ घ्या, हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण कॉम्पीट करू शकत नाही. त्याचं मुख्य कारण हे आहे. आणि म्हणून आपल्याकडे उलटं असतं, आपण बाहेर पाठवताना ते महाग होतं आणि देशांतर्गत मात्र ते आपण स्वस्त देण्याचा प्रयत्न करतो. हे झालं शासनाचं. आता पर्यावरणाचा ऱ्हास इतका होत चालला आहे, इतके अवकाळी पाऊस, गारपीट सतत पहा, असा महिना नाही, आता कोणताही पहा ना तुम्ही, सतत संकट येत असतात. आता ह्या पर्यावरणाचा ऱ्हास कोण करतं? श्रीमंत लोक करतात. त्रास कुणाला सहन करावा लागतो? गरिबाला त्रास सहन करावा लागतो. कारण पर्यावरणाच्या ऱ्हासाचा सगळ्यात जास्त अनिष्ट परिणाम कशावर होतो तर तो कृषी क्षेत्रावर होतो आहे. आणि म्हणून आपण पहा ना, द्राक्षाचे बाग, मला अक्षरशः म्हणजे कधीकधी आपल्याला इतकं मनाला वाईट वाटतं की खूप एकदम अचानक गारपीट झाली की उभं असलेलं पीक दुसऱ्या दिवशी भुईसपाट झालेलं असतं, प्रचंड लाखो रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी होतं. तेव्हा सरकार आपल्याबरोबर नाही, निसर्ग आपल्याबरोबर नाही, अशी खऱ्या अर्थाने अवस्था कृषी क्षेत्राची. आता तिसरा जो फॅक्टर आहे तो मात्र मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपण थोडंसं त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. इथे साहेबरावजी नवले यांनी सांगितलं ते योग्यच आहे की आपण पहा की जेव्हा आपण जे काही आपल्या हातामध्ये, म्हणजे एकच उदाहरण सांगतो की मला यवतमाळचे कृषी अधीक्षक भेटले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही सोयाबीनवर प्रयोग केला. मी आपल्या भागात अनेक शेतकऱ्यांना विचारतो की आपलं सोयाबीनचं उत्पादन किती आहे एकरी, ते सांगतात म्हणजे अगदी 10पासून 15, काही 7-8ही सांगतात. 15 जरी क्विंटल धरलं तर तिथे त्यांनी सांगितलं की आम्ही बीज प्रक्रिया करतो. किती खर्च येतो? एका एकराला 250 रुपये खर्च येतो.
मी त्यानंतर अनेक, मला काय फारसं शेतीतलं समजत नाही, परंतु एक शेतकऱ्याचा मुलगा किंवा शेतकरी कुटुंबातून आल्यामुळे शेतीबद्दल उत्सुकता नेहमी असते. तर मी अनेक शेतकऱ्यांना विचारलं की बाबा तुम्ही बीज प्रक्रिया करता का? मला तरी जवळजवळ 90% शेतकरी बीज प्रक्रिया करत नाहीत. वर्मी कंपोस्ट, मी अनेक शेतकऱ्यांना विचारतो तुम्ही वर्मी कंपोस्ट करता का, गांडूळ खत करतात का? कुणीही गांडूळ खत त्या ठिकाणी करत नाही. कंपोस्टिंग करतात का? कंपोस्टिंग कोणी करत नाही. हे माफ करा, परंतु काही गोष्टी आपल्या हातातल्या आहेत, त्या तर जरी आपण जरी केल्या तर जे अत्यंतच वाईट अवस्थेमध्ये आहोत त्याच्यामध्ये काहीतरी 10-20% तरी आपल्याला तिथे उत्पादन त्या ठिकाणी वाढू शकतं. आणि इंटिग्रेटेड फार्मिंग केलं पाहिजे, म्हणजे नुसतं शेतीवर किंवा एकच पीक घेऊन चालणार नाही, वेगवेगळ्या भाजीपाला असला पाहिजे, फळबाग असली पाहिजे आणि दूधही असलं पाहिजे, ज्यांना शक्य त्यांनी कुक्कुटपालन केलं पाहिजे. या वेगवेगळ्या क्षेत्र जर असलं तर मग कुठेतरी एक ठिकाणी परवडेल. कारण आता ही खरं आहे की शेतकरी खूप अडचणीत असो, लाखो लोकांनी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मित्रांनो. हे म्हणजे जगामध्ये आपल्याला मान खाली घालायला लागण्याचं लक्षण आहे. आपण भारताविषयी अनेक गोष्टी अभिमानाने सांगतो, परंतु ही गोष्ट निश्चितपणाने आपल्याला आनंददायी नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या शेतीचा विचार भविष्यकाळामध्ये केला पाहिजे. मला सागर यांचं खूप मनापासून अभिनंदन करायचं आहे की खूप म्हणजे कळसची मुलंच फार हुशार आहेत. मी पाहिलं की खूप नेहमी काहीतरी वेगळा प्रयोग त्यांचा चालू असतो. खूप छान असं कृषी प्रदर्शन आज राज्य पातळीच्या वर त्यांनी तेवढं प्रसिद्धी त्याला नेलेली आहे, तेव्हा त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मापदाचे अभिनंदन, खूप चांगले पुरस्कार तुम्ही या ठिकाणी दिलेत. साहेबराव नवले हे खऱ्या अर्थाने कृषी एखाद्या शेतकरी कुटुंबातल्या लोकांनी आपण पाहिलं पाहिजे की शेतकरी कुटुंबातून एक यशस्वी उद्योग कसा करावा, यशस्वी व्यवसाय कसा करावा, याचं निश्चितपणाने त्यांच्याकडनं खूप चांगलं मार्गदर्शन किंवा चांगलं एक आपण म्हणतो ना की रोल मॉडेल म्हणून त्यांच्याकडे पाहता येईल असं त्यांनी काम कृषी क्षेत्राच्या या उद्योग व्यवसायामध्ये केलं आहे. त्यानंतर इथे आपण वीरेंद्रजी थोरात यांना पुरस्कार दिला आहे. वीरेंद्रजीसुद्धा यांची आपण पाहिलं पाहिजे की इतकी ते इंजिनियर आहेत. मी मगाशी त्या आपल्या मुलीला विचारलं की तू शेती करणार का नोकरी करणार, म्हणजे तुला अधिकारी व्हायचं आहे, कारण बहुतेक BSc झालेल्यामुळे अधिकारी होण्याचा मार्ग त्यांचा असतो. ती म्हणली नाही नाही मला शेती करायची, मला खूप आवडलं तिचं, ती तसं करेल, म्हणजे नाही तर नॉर्मली शेती करायचं नको म्हणतात मुलं, त्यांना अधिकारी व्हायचं असतं. आणि म्हणून मित्रांनो वीरेंद्रजी हे मेकॅनिकल इंजिनियर असून त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये, कारण प्लांटिंग मटेरियल खूप महत्त्वाचं आहे. आपण जे इथं सांगितलं की जे बी लावतो आपण ते बी असे, मी बीज प्रक्रिया म्हणलं, किंवा आपण कुणाकडनंही रोपं घेतो, तेले आला तेले आला, पण तुम्ही रोप कुणाकडनं घेतलं हे तर आपण पाहिलं पाहिजे ना. आणि म्हणून ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या निर्दोष किंवा सकस, आपण तुकाराम महाराजांचं सांगणंच आहे, तसं त्यांनी वीरेंद्रजी यांनी खरोखर खूप सुंदर आणि अतिशय टेक्निकली साऊंड अशा पद्धतीने त्या ठिकाणी नर्सरी ते करतायत, तेव्हा त्यांनाही आपण पुरस्कृत केलं. अतिशय योग्य आणि पात्र अशा व्यक्तींना आपण या ठिकाणी पुरस्कार दिला आहे. बोराळे साहेब हे आमचे चांगले मित्र आहेत, संगमनेर उपविभागीय कृषी अधिकारी होते. मी म्हटलं ना की शेतकरी मनुष्य असला तो काही झाला, इंजिनियर हो, डॉक्टर हो, परदेशात जाओ, त्याला शेतीबद्दल एक थोडीशी आस्था असते आणि त्यामुळे त्याला काही ना काही कळतं. लोक रिटायर झाले की कुठेतरी शेती करण्याचा प्रयत्न करतात आणि शेतकऱ्याला तिथं शेतावर गेल्याशिवाय मन रमत नाही. तर मलाही खूप शेतीबद्दल आवड आहे, मी त्यांच्याशी नेहमी संपर्कात असायचो. ते आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शेतीबद्दल माहिती द्यायची. खूप चांगलं काम त्यांनी आपल्या विभागात केलं. आता कृषी अधीक्षक आहेत आणि त्यांचं उत्तम काम पाहून त्यांना कृषी मंत्र्यांनी त्यांना त्यांचं या ठिकाणी त्यांच्या सल्लागार टीममध्ये त्या ठिकाणी घेतलेलं आहे. तर असे एक कर्तव्यदक्ष सक्षम असे अधिकारी बोरोळे साहेब आहेत, त्यांनाही आपण सन्मानित केलं. अतिशय सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. मी पुन्हा एकदा या ठिकाणी मापदा या संस्थेचं तेथे मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे सागर याचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय डॉक्टर साहेब. यानंतर वेळ आलेली आहे अध्यक्षीय भाषण.